मंगल कलश मराठी माणसांच्या लढ्यातून आला. या प्रश्नासाठी पंचावन्न ते साठ पाच वर्ष लढले कोण? शेतकरी आणि कामगार. ऐतिहासिक मोर्चे निघाले, एकशे पाच लोक मारले गेले. हुतात्मा स्मारकाचा जे स्मारक उभारलं ते स्मारक तुम्हाला माहिती असेल. एक बॉडी आहे, दोन चेहरे आहेत, त्यातला एक चेहरा आहे शेतकऱ्याचा आणि एक चेहरा आहे कामगाराचा. का? तर हा लढा कामगार आणि शेतकऱ्यांनी हातात हात घालून लढवला. मुंबई, सोलापूर, पुणे जिथे इथे कामगार आहे तिथे कामगार माहिती आहे, इथे गिरणी कामगार पूर्णपणे लढ्यात उतरला होता. दोन ते अडीच लाख कामगार होते, साठ गिरण्या होत्या मुंबईत. सात वाजता भोंगा वाजायचा आणि मुंबईचा गिरणी कामगार रस्त्यावर उतरला, खेड्यातले शेतकरी रस्त्यावर उतरले. हा लढा शेतकरी आणि कामगारांना लढवला. म्हणून एकमेका Kamgar Din हे त्याचं कारण आहे. स्मारक कोणाचं उभं राहिलं? शेतकरी आणि कामगाराचं. त्याच्यामध्ये मध्यमवर्गीय आहे का? सुटाबुटातला कोणी आहे का? पैसेवाला कोणी आहे का? लढाऊ शेतकरी आणि कामगार आहे. आणि गेल्या पासष्ट वर्षामध्ये मग काय घडलं नेमकं? नेमका चिरडला कोण गेला? शेतकरी चिरडला गेला आणि कामगारच चिरडला गेला.